मध आणि लसूण हे मिक्स करून खायचं. लसूण पाकळी एक घ्यायची आणि मध अर्धा चमचा, अर्धा चमचा थोडासा जास्त घेतला तरी चालेल. हे जर एकत्र करून खाल्लात तर तुमची कमजोरी सगळी निघून जाऊ शकते. हे करून बघा, मी पाया पडून सांगतो, स्वतः तुम्ही कधीही स्वतःला कमजोर समजणार नाही. भक्कम व्हाल, इकडून पण आणि इकडून पण स्ट्रॉंग व्हाल, लक्षात घ्या. अजून माता भगिनींना सांगेन, कंबरदुखीचा त्रास आहे ना, कंबरदुखीचा त्रास माता भगिनींना जास्त असतो, तर पाया पडून तुम्हाला पण सांगतो, खसखस रोज एक चमचा खायची, कंबरदुखीचा त्रास 15 दिवसात नाही कमी आला ना मला विचारा तुम्ही, मी सांगतो तुम्हाला. आणि पुरुष मंडळींनी पांढरे तीळ खायचे, रोज एक चमचा पांढरे तीळ खायचे, कॅल्शियम भरलं पाहिजे बॉडीमध्ये. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. अहो खूप खूप आयुष्यात घेण्यासारखं भरपूर आहे, भरपूर आहे. आणि निसर्गासारखी ताकद कुठंच नाहीये. आणि ती मी तुमच्या गावाला सांगण्यात काय अर्थ नाही. निसर्ग ज्यावेळेस कोपतो त्यावेळेस काय ताकद दाखवतो ते तुमच्या गावानं चांगल्या पद्धतीनं बघितलं, आपल्या किल्लारीनं चांगल्या पद्धतीनं बघितलेलं आहे. आमच्या इकडं पण दरवर्षी बघते, आमच्या इकडे कोल्हापूरला ना दरवर्षी महापूर येतो ना, जनावरांच्या जनावरं वाहून जातात, कितीतरी लोक मरतात, किती लोक उपाशी राहतात. एवढं पाणी कुठून येत असेल, काय होत असेल सांगा? एवढा पाऊस कोण पाडत असेल? हाय का कोणाच्या ताकद एवढी पाऊस पाडायची? तो फक्त परमेश्वर करू शकतोय. आज आपल्या इथं सुद्धा बघा, त्या पिंडीच्या भोवतीनं पाणी आहे, काय झालं तर ते पाणी कुठून येतं आणि त्याला अंत आहे का? हे निसर्गाचे चमत्कार आहेत आणि हे आपण विसरून जाता कामा नये. आणि निसर्गासारखी ताकद दुसरी कुणात नाही. म्हणून नैसर्गिक घ्या, घ्यायचंच असेल तर आयुर्वेदिक घ्या, तुम्हाला खरंच त्याचा खूप फायदा होऊन जाईल. आणि साध्या साध्या गोष्टीतून मोठे मोठे आजार टाळू शकतो. आता बघा, मी माता भगिनींना काय प्रश्न विचारतो त्याची उत्तर मला देऊ शकता का तुम्ही? बघा, मी माता भगिनींना जास्त सांगेन. मला सांगा, दालचिनी आपल्या स्वयंपाकात का वापरतात? खमंग वास यायसाठी, बरोबर आहे का? चुकीचं आहे. पोट कमी होण्यासाठी दालचिनीचा उपयोग होतो. पुरुष मंडळींना सांगतो, ज्यावेळेस तुम्हाला कमजोरी वाटायला लागते ना जास्त, त्यावेळेस तुमचं पोट कमी वाढलेलं असते बघा. पोट कमी करायला बघा, पोट कमी केलं की स्टॅमिना टिकून राहतो प्रत्येक गोष्टीचा, कामाचा स्टॅमिना टिकून राहतो. पोट सुटलं की माणूस जास्त जाड माणसं जास्त खात नसतात तो, उलट ते खात बोकडाची आणि काळा माकडाची असते ना तसली जास्त खातात बघा. माकडासारखं दिसते, लुकडं असते, ते जास्त खात असते. तर तुम्हाला सांगतो, जाड माणसं जास्त जेवत नसतात, त्यांना काय हे नसतंय, अन्न जास्त जात नसतंय, पण चरबी जास्त असते. तर तुम्हाला ते कमी करायचं असेल तर दिवसभरात एवढी बोटाच्या पेऱ्यात की दालचिनी हळूहळू हळू खाऊन दिवसभरात संपवायची. बघा, पोट प्लेन व्हायला लागतं, पोट प्लेन व्हायला लागतं. तमानपत्री तेजपत्ता माहिती आहे का नाही तुम्हाला? काय म्हणतात तुम्ही? पचन संस्था जर चांगली चालवायची असेल तर तेजपत्त्याचा काढा करून प्यायचं. खूप इलाज आहेत असे, खूप इलाज आहेत. पण सगळ्यात महत्वाचं आहे ते हसत खेळत राहणं. माणसं हसत नाहीत बघा, किती काही सांगा हसायला म्हणून बघत नाहीत, तेवढ्या पुरतच. काहीतरी असे असतात ना, तोंड फक्त असं <laughs> एवढंच हसतात. हसा जरा, दिल खुलास हसा. दिल खुलास हसला तर मन मोकळं होईल, हृदयातले ब्लॉकेजेस निघून जातील. नाहीतर एकेकाचं बघायलाच नको, हसायचंच नाही, काही असू दे. एखाद्याचं बघा तोंड बघितलं की रागच येतो, का कोणास ठाऊक, त्याचा आणि आपला काही संबंध नसतो तरी सुद्धा राग येतो त्याचा. असे असतात काही जण असतात, गिलावा केल्यासारखं तोंड असते प्लेन, दुःखात आहे का आनंदात आहे काही कळत नाही. हे ठरलेलं असतंय. हे मग आजार वाढत जातात. आमच्या इकडे आल्यानंतर, दवाखान्यात आल्यानंतर, आमच्या केंद्रात आल्यानंतर आम्ही तोंड बघितलं की माणूस ओळखतोय त्याला कसला त्रास असेल ते. आम्हाला रिपोर्ट बघायची गरज लागत नाही. एखाद्याचं तोंड असं गरीबासारखं असलं की नाही असं, तर 100% बीपीच्या गोळ्या खाते ते, 100% लक्षात ठेवायचं. बीपीच्या गोळ्या खाणाऱ्याचं तोंड तुम्ही बघा, तुम्ही पण ओळखणार. असं तोंड असलं का नाही सदा नि कदा असं का कोणास ठाऊक. शुगरची औषधं खाणारी माणसं कभी खुशी कभी गम काहीच नसते त्यांना. आश्चर्य झाल्यासारखी तोंड त्यांची, सदा नि कदा अशी तोंड बघायचं कसं असते असं. आणि जे इंजेक्शन टोचून घेते ना त्याचे डोळे मोठे असतात, असं लईच भ्यालेलं असतंय ते, त्याचं तोंड बघायचं बघण्यासारखं असतंय असं. <laughs> काय करायचं अहो, काय सोबत न्यायचं आहे असं म्हणायचं नाही, डबल दुटी करायची आहे का नाही. भाऊ भावावरतीच केस घालतो. आजपर्यंत कोर्टातलं रेकॉर्ड काढा तुम्ही, 80 ते 90% केसेस आपल्याच माणसाने आपल्यावर घातलेले आहेत. बघा तुम्ही, चॅलेंज आहे माझं, तुम्ही करून बघा ही गोष्ट, कुठेही बघा, 80% फुटभर जागेसाठी भाऊ भावावरती केस घालतात. दोघ जण भांडत बसतात, एकाच आईच्या पोटातून आलेले लोक भांडत बसतात. पाहुण्या पायानेच आपल्यावर केसेस टाकलेले आहेत, जवळच्या माणसानेच आपल्यावरती इस्टेटीसाठी कशासाठी कशासाठी केलंय. बर, ज्यानं केस टाकली तो सोबत नेणार आहे का सगळं? नेणार असेल तर तुम्ही देऊन टाका, जाऊ दे तिकडे म्हणा. हाय का बरोबर न्यायची ताकद? आणि तुम्ही पण सोडून द्या. जेव्हा तुम्ही हे दाखवाल त्यावेळेस बघा, शाण्या माणसानं दवाखान्याची आणि कोर्टाची पायरी चढू नये म्हणतात, सगळ्यात जास्त गर्दी तिथं आहे कोर्टात आणि दवाखान्यात. नको म्हणलं तरी माणसं कोर्टात आहेत, नको म्हणलं तरी दवाखान्यात आहेत. मी एवढी वर्ष झालं मी सगळ्यांना हातापाया पडून सांगतोय औषधं खाऊ नका खाऊ नका, तरी सुद्धा माझ्याकडे येऊन काय करतात माहितीये का, साहेब बरं एवढं झालं पाहिजे बघा. अरे इकडून आजार काढ राजा, तोडकर संजीवनी आहे तुम्हाला शरीरातून काढण्यासाठी, चांगलं आयुष्य जगू शकतो आपण. पण काय नाही, यायचं हात जोडायचं. कमजोर माणसं हात जोडतात. मी सगळ्यांना सांगतो तुम्ही कमजोर होऊ नका. परमेश्वरानं तुम्हाला 100 वर्ष जगणार म्हणून सांगितलंय. हे आजार काय असतात हो?
मला काय कळतच नाही. आजार म्हणजे काय असतं? इतर प्राण्यांना पक्ष्यांना कुठे गेल्यात? मग तुम्हाला काय दुसरं काय वेगळं लावून दिलं का? आपल्याला बुद्धी जास्त दिली आहे, लक्षात घ्या देवानं. आणि ते जास्त माहिती घेण्याच्या नादात ना तुम्ही चुकीची माहिती घेत गेलाय. शरीराची योग्य माहिती कोणालाच नाही. आपण 8वी 10वी पर्यंत जरी शिकलेला असाल ना तरी सुद्धा आपल्याला शाळेत त्या गोष्टींची माहिती दिलेली आहे. बघा, जीवशास्त्राच्या पुस्तकात, विज्ञानाच्या पुस्तकात माणसाचं चित्र अशी आकृती दिली होती का नाही? प्रत्येक नाडीची माहिती, 72,000 नाड्या आहेत त्याच्यात. हे आपल्याला त्यावेळेस सांगितलेलं आहे. हृदय कसं असतं, हृदयातले कप्पे किती असतात, किडनी एक लहान असते, एक मोठी असते. आम्ही उगाचच परवा मला एकानं सांगितलं, माझ्या किडनीतनं म्हणे एवढा मोठा खडा काढला. तुला काय डायनासोरची किडनी घातलेली का साल्या? खरंच तर एवढा खडा. आणि बायको पाठीमागे तुंतुन वाजवायला असल्यासारखं वय वय खरा आहे अहो, एवढा प्लास्टिकच्या पिशवीत घालून दिलता मी बघितलेला. तुझ्या ह्याच्यावर काय दरडी कोसळलेल्या का? काय झालं होतं तुझ्यावरती? एवढा किडनीत खडा, मग किडनी तुझी केवढी असेल सांग बाबा. तर ते माहित नाही. अशा गोष्टी करू नका. विनंती करतो की तुम्ही आयुष्य जगायला चालू करा. माणसाचा स्वभाव ओळखायचा असेल ना, आज काही लय अवघड नाही. सगळी मोबाईल धारक आहे तिथं. माणसाचा स्वभाव बघा, माणसा सुखात आहे का दुःखात आहे कसं ओळखायचं? पहिला त्याचा डीपी बघायचा. डीपी वरनं कळतंय. डीपी जर समजा बघितला तुमच्या लक्षात येतंय का नाही हे काय? आणि त्याच्यापेक्षा डेंजर आहे ती टेटस. टेटस लावलं की सगळं समजतंय. परवा तर एकानं टेटस लावलेलं, प्रेत घेऊन निघालाय खांद्यावरनं आणि त्यात आणि शूटिंग केलंय असं चालत, आणि ते टेटस लावलंय अमको अमके गेले म्हणून, आणि मी खांदा दिला. अरे कशाला पुरावा देतोस राजा? तुझी बायको तुला 3 तासाच्या पुढे ठेवून देत नाही घरात मेल्यावर. कोणाला पण माझं चॅलेंज आहे, तुम्ही बघा, तुम्हाला काचेच्या पेटीत ठेवणार नाही तुम्ही मेल्यानंतर. शेजारी पाजारी सुद्धा सारखं घड्या बघणार. चला की बायकांना किती वेळ रडवणार आहे, ह्याला बायकांची काळजी जास्त, दुसरं काय नाही. खूप वेळ झाला हो. तिकडे जाऊन वाट बघू म्हणतात, जाग्यावर जाऊन वाट बघू. आता इथनं उचला आहे का नाही? किती वेळ ठेवणार आहे तुम्हाला मेल्यानंतर? त्यामुळं जास्त अपेक्षा करू नका, जगायची अपेक्षा करा, तेही चांगल्या पद्धतीनं. दवाखान्यात जाऊन जास्त औषधं खाऊन औषध उपचार करून जगणे हा पर्याय नाही आहे. तुम्हाला 100 वर्ष जगायचं असेल तर, निरोगी राहायचं असेल तर निसर्गोपचार आणि आयुर्वेद याला पर्याय नाही आहे. मी तुम्हाला पाया पडून सांगतो, आज आपल्याला कोविडमध्ये सुद्धा, कोरोनामध्ये कुणी वाचवलं तुम्हाला सगळ्यात जास्त? आपण सगळे जगलोय ना, हे नशीबवान आहोत. आज एवढ्या गर्दीनं तुम्ही इथं थांबलाय ना, हे नशीबवान आहात तुम्ही की तुम्हाला कोविडमध्ये वाचवलं ते आयुर्वेदानं.